पूर्णा तालुक्यातील गरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करावे, न केल्यास वेगळ्या प्रकारचे आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते मास्टर अनिल कांबळे यांनी उपकार्यकारी अभियंता यांना निवेदनाद्वारे दिला आहे. आज कोरोनाच्या महामारीमुळे जनतेला काम नाही, पैसे नाहीत याचा विचार सरकारने करावा. गरीब जनतेला वीज बिलासाठी नाहक त्रास देऊ नये व तसे त्यांचे वीज बिल माफ करावे. असे न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री यांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
आपण आज या ठिकाणी आलात महावितरण कंपनीमध्ये, काय मागणी केली?
लॉकडाऊनच्या काळामध्ये गेल्या 3 ते 4 महिन्यापासून लोकांचे रोजगार बंद आहेत. कुठल्या प्रकारचा रोजगार नाही, त्यामुळे आर्थिक सोर्स ऑफ इन्कम कुठल्याच प्रकारचं झालेलं नाही आहे. म्हणून या तालुक्यातील शहरातील जनता अतिशय आर्थिक संकटामध्ये सापडलेली आहे. या माध्यमातून आम्ही या कार्यालयाशी संपर्क साधून निवेदनामार्फत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असतील, ऊर्जामंत्री नितीनजी राऊत साहेब असतील, यांना या ठिकाणी आमची विनंती असेल की पूर्णा शहर व तालुक्यातील जनतेचा अंत न पाहता त्या लोकांना त्यांचे लाईट बिल वगैरे कट करणं हा प्रकार न करता आपण या शहरातील आणि तालुक्यातील जनतेचं लाईट बिल पूर्णपणे माफ करावं, ही या ठिकाणी आम्ही मागणी घेऊन या कार्यालयामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि ते त्या पद्धतीचं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
उपअभियंता यांचं काय म्हणणं आलं?
उपअभियंता यांचं म्हणणं आलेलं आहे की आम्ही तशा पद्धतीची प्रक्रिया पुढे सांगू, शासनापर्यंत त्याचा पाठपुरावा आम्ही करू. आम्ही यापुढची जी स्टेज असते याच्या कार्यालयाचं निवेदन परभणीला जाईल. पण आमची विनंती अशी असेल की बऱ्याच दिवसापासून गेल्या 4 महिन्यापासून सातत्याने MSCBचे लाईट बिल भरा या पद्धतीचे मोबाईलद्वारे मेसेज येत आहेत. महिन्याला लाईट बिलाच्या ज्या पावत्या आहेत त्या घरी येत आहेत, लाईट बिल भरा म्हणून त्याचे बिल येत आहेत. तर शासनाला विनंती असेल की आपण लाईट बिलच माफ करणार आहात, लाईट बिल माफ केलंच पाहिजे. मग पावत्या पाठवणं किंवा मोबाईलद्वारे मेसेज पाठवणं हा प्रकार कुठलाही न करता
जनतेला काय मागणी करणार, जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
जनतेला एवढंच आवाहन करेल की आपण कुणीही लाईट बिल भरू नका. आपल्याला खायचे प्यायचे वांदे झालेले आहेत, त्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची असल्यामुळे आपण कुणीही लाईट बिल भरू नये. शासनाच्या मागे आपण लागून शासनाचा पाठपुरावा करून निवेदनाच्या माध्यमातून ह्या पहिल्या टप्प्यातलं आंदोलन हे निवेदनाचं आहे. निवेदनाच्या माध्यमातून आपण लाईट बिल माफ करावं अशी मागणी केली. जर लाईट बिल मागणी जर त्यांनी मान्य नाही केली शासना, तर भविष्यामध्ये हे आंदोलन आम्हाला तीव्र करावं लागणार आहे. आणि MSCBचं कार्यालय आज आम्ही रीतसर शांततेनं कायदेशीर मार्गाने निवेदन देऊन आम्ही या ठिकाणी लाईट बिल माफ करण्याची मागणी केली. जर लाईट बिल जर या प्रकारच्या निवेदनावर सरकारने जर कुठला जर निर्णय नाही घेतला तर भविष्यामध्ये MSCBच्या कार्यालयाला ताले लावणं असेल किंवा अधिकाऱ्यांना चोप देणं असेल किंवा ऊर्जा मंत्र्यांच्या विरोधातल्या काही आमच्या भूमिका असतील त्या लवकरात लवकर स्पष्ट करू.
धन्यवाद.